दिड कोटी रुपयांचा गुटखा सापळा रचून जप्त. बदनापूर प्रतिनिधी. दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक सुरवसे यांना गुप्त माहितीद्वारे माहिती मिळाली की सिंदखेड राजा रोडने नाव्हा मार्गे जालना जिल्ह्यात अवैध गुटखा येणार आहे. असे कळताक्षणी नाकाबंदी करून कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए क्यू सव्वीस झिरो सात येत असताना दिसून आला. पोलीस टीमच्या मदतीने सदरचे वाहन थांबवून विचारपूस केली असता त्यामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखा असल्याचे समजले. असे आणखी एक कंटेनर पकडून गुटखा व दोन्ही वाहनांची किंमत एक कोटी त्रेचाळीस लाख अठरा हजार नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यामध्ये सात आरोपीपैकी सहा आरोपींना अटक केली आहे. सदर कारवाई अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपानी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना, अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टीम यांनी केलेली आहे.